आज खेकडा पार्टी. दोन प प्रकार असतात खेकड्याचे. ज्याचं हे पाख मोठी असते तो मादी, ज्याचं हे टोक असतं तो नर. हं?
देव
कसे आहे? किती करणार?
ते गावाले
आठशे आठशे झाले.
किती बोललेलं तुम्ही? सहाशे बोललेलं. मी सातशेच रुपये बोलले, मी सातशेच बोलले. भाव एकच मी पण ते आता ते आठशे सांगा ना सातशे द्या. हा किलोचा भाव आहे.
तसं नाही, किलोचा भाव.
सातशे रुपये किलो आहेत, हजार रुपये किलो आहे. तुम्ही बोलता कशा देणार, म्हणून मी बोललो आठशे. नव्हत्या बसल्या माझ्या, चार चार पाच पाच बसल्या त्या बघ.
आज खेकडा पार्टी.
नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही गेलेलो डोंबिवली वेस्टच्या मोठ्या फिश मार्केटला आणि जाऊन बघ बघितलं तर काय भरपूर मच्छी होती. काय घेऊ, हे घेऊ, ते घेऊ, काय कळलं नाही. आणि खूप दिवस झाले युवानला पाहिजे होता त्याला खेकडा, त्याला खूप आवडतो. तर असेच फिरता फिरता दिसले मस्त मोठे खेकडे होते. तर आम्ही एक किलो खेकडे घेऊन आलो आहे घरी. आज त्याचाच बेत करायचा आहे आपल्याला. पाहूया तर खेकड्याचा झणझणीत रस्सा कसा होतो मालवणी पद्धतीने.
हे मी खेकडे आता कसे काढलेत आणि त्याला मी तुम्हाला साफ करून दाखवणार आहे. त्यांनी डेंगे काढून दिलेत मला, पण बारीक जे पाय असतात ते आपल्यालाच घरी येऊन काढावे लागतात. तर हे बघा, अशा प्रकारे ना आपण आपण त्यांना साफ करूया. मध्येच काशी आलाय तर त्याला मी खेकडा दाखवते आणि तो बघा कसा घाबरतोय आणि तो खेळायला बघतोय. त्याला वाटते की काय कुठलं जनावर आलंय आपल्या घरात, आणि ते चालत होतं म्हणून तो आणखीन आणखीन घाबरत होता. मज्जा बघितली कशी काशीची.
हे बघा, दोन प प्रकार असतात खेकड्याचे. ज्याचं हे पाख मोठी असते तो मादी, ज्याचं हे टोक असतं तो नर. तुम्हाला कसे आवडतात तसे घेऊन तुम्ही खाऊ शकता. हे चांगले लाखांनी भरलेले असतात आणि ह्याच्यात मांस चांगलं असतं.
पण मात्र खेकडे ना असे जड लागले पाहिजे आणि ते भरलेले असले पाहिजे, तुम्हाला घेता आलं पाहिजे. ते हां, त्याच्यावरची ही सालकट असते ना, ती पण मित्रांनो तुम्ही काढून घ्या. हे बघा, अशा प्रकारे काढायची. मग स्वच्छपैकी मी हे डेंगे धुवून घेते. नांग्या, डेंगे जे काय तुम्ही म्हणत असाल, स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण ते चिखलामध्ये असतात ना खेकडे, तर मग त्यांना माती खूप लागलेली असते, त्यांना धुवायला जरा व्यवस्थित धुतलं पाहिजे. सगळे खेकडे छान स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्यायचे.
चांगले धुवून घ्यायचे.
चोळून चोळून आधीच धुवून घ्या, कारण आपण जेव्हा खेकडा त्याला बनवण्याच्या आधी आपण त्याला जेव्हा नीट करतो, म्हणजे आता उघडून त्याला साफ करणार ना, तर त्याच्या आधीच तुम्ही धुवून घ्या.
चिखल आहे ना तो काढायचा.
कारण तुम्ही उघडल्यानंतर त्याला मग परत धुवायचं नाही का, त्याची मग चव निघून जाते. आता मी जे मोठे मोठे सगळे डेंगे आहेत ना ते साईडला काढते आणि जे बारीक बारीक पाय आहेत ना त्याचे ते मी साईडला निवडून काढते. बघा आता मी दाखवणार आहे आपल्याला या बारीक पायांचं काय करायचं आहे, कारण हे काय आपल्याला खाता येणार नाही.
करायला आता घरात येऊन.
आता मी तुम्हाला खेकडे उघडून कसे साफ करायचे हेही दाखवते. हे बघा, ह्याला जरा मेहनत लागते आणि ट्रिक वापरायची व्यवस्थित, पण सांभाळून करायचं, कधी कधी हाताला लागूही शकतं. हा बघा, हे जे असं नरम नरम मांस असतं ना ते सगळं काढून टाकायचं. हे काही कामाचं नाही आहे, हे वेस्ट आहे, ह्याला तुम्ही फेकून द्यायचं. म्हणून हे सगळं करायच्या आधी आपल्याला खेकडा स्वच्छ धुवून घ्यायचा. काशी बघा कसा बघतोय, त्याला वाटतं मला कधी खेकडा देणार खायला. असे घट्ट असतात ना, मग ते उघडत नाहीत. हे बघा, असं हे सगळं जे काळे काळे जे पाखं असतात ना ती काढून घ्यायची स्वच्छ. हे केल्यानंतर परत धुवायचं नाही, म्हणून आधीच धुवून घ्या. सावकाश करायचं हां मित्रांनो, नाहीतर बघा हाताला लागू शकतं. मला जरा सवय आहे म्हणून मी करू शकते. अरे देवा, हे बघा, हे जे ऑरेंज ऑरेंज कसं दिसतंय भगव्या रंगाचं, ह्याला म्हणतात लाख, म्हणजे खेकड्याची अंडी. हे खूप टेस्टी लागते खायला. असे भरलेले खेकडे पाहिजे तर ते एकदम चविष्ट असतात. आणि ना ही वरची जी कपची असते ना ती पण मी ठेवते, का माहिती आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये सगळी अंडी असतात ना खेकड्याची, लाख म्हणजे जे मी मगाशी ऑरेंज ऑरेंज दाखवलेलं ना ते ते सगळं भरलेलं असतं. तर जेव्हा ते शिजतं ना त्या कवचीमध्येच, तर ते सुंदर लागतं खायला. तुम्हाला नको तर तुम्ही हा पोर्शन टाकूही शकता, ते तुमच्या आवडीवर आहे. मी ठेवते, मला आवडतं म्हणून.
आपले खेकडे स्वच्छ सगळे साफ करून झालेले आहेत. आता आपण हे बारीक नांगे आहेत ना, ह्यांचं बघूया आपल्याला काय करायचं आहे. ह्यांना आपल्याला मिक्सरमधून मस्तपैकी वाटून घ्यायचं आहे. आणि जे खेकड्याची जी चव असते ना, खरी चव, ती ह्याच बारीक नांग्यांच्या पेस्टमुळे येईल. तर हे तुम्ही कधी पण स्किप करू नका. जेव्हा तुम्ही रस्सा बनवताय खेकड्याचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही स्टेप नक्की करायची आहे. व्यवस्थितपणे तुम्ही ना ह्याला गाळून घ्या, कारण ते कचकचीत असतं ना, म्हणून त्याला चाळणीमध्ये गाळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता मी बघा ते मोठे मोठे जे फेणे आहेत ना, ते एकाला एकाचे मी दोन करते आहे आडाळ्यावर. कोणाला पाहिजे तर तुम्ही अख्खे पण ठेवू शकता, पण आम्हाला तेवढे अख्खे अख्खे नाही आवडत, आम्ही म्हणून एकाचे दोन तुकडे करतो.
आलं लसूण वगैरे हाय काय बघितलंच नाही.
आता डेंगे आणि फेणे मी एकत्र केलेले आहेत. एक पित्ताची पिशवी असते या कवचींमध्ये, ती पण तुम्हाला काढून फेकून द्यायची आहे. आता आपण हिरवं वाटप करायला घेऊया. आलं, लसूण, मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर, याचं मस्त हिरवगार वाटप करून घेऊया. तीन चार मिरच्या घेतल्या, आलं घेतलं, लसूण, व्यवस्थित त्या सगळ्या जिन्नसांना मी धुवून घेतलंय. जरी तुम्हाला दाखवलं नाही तर मी धुवून घेतलंय, नाही तर म्हणाल तुम्ही धुवायच्या आधीच टाकलं काय. तर मी स्वच्छ त्याला धुवून घेतलंय आणि मग मी हिरवं वाटप बनवलंय. हे बघा असं हिरवगार. हा युवान आलाय मध्येच बघा, त्याला डेंगा बघायची एक्साइटमेंट बघा किती झाली आहे, कारण त्याची फेवरेट गोष्ट आहे ना.
पूरा पूरा मैं खाऊंगा.
हात खराब करू
जो येतोय तो त्याला हातात घेऊन खेळायला बघतोय. आता मी फोडणीमध्ये तेजपत्ता घातलाय, दोन पळ्या तेल घातले, त्याच्यात तेजपत्ता, थोडासा खडा गरम मसाला घातलाय, दालचिनी एक तुकडा, दोन तीन लवंगा, दोन तीन काळ्या मिर मिऱ्या आणि दोन तेजपत्ते.
दालचिनी.
त्याच्याबरोबर मी हिरवं वाटप टाकलंय. जवळजवळ मी दोन ते अडीच चमचे टाकले, कारण
हळद घालूया.
नॉनव्हेजच्या पदार्थामध्ये हिरवं वाटप खूप गरजेचं आहे.
थोडीशी धनेपूड,
मग अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, तीन चमचे आमचा मालवणी मसाला,
तीन चमचे मालवणी मसाला,
एक चमचा मिरची पावडर,
अर्धा चमचा मिरची पावडर,
एक चमचा गरम मसाला पावडर,
अर्धा चमचा गरम मसाला,
अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर जरासा कलर येण्यासाठी.
आता
हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. आणि मग जसंच ते वाटप परतून झालं आपलं की मग आपल्याला डेंगे आणि फेणे आधी घालूया.
इकडे घालूया.
त्या कपच्या मी नंतर घालते, कारण मग ना ती जागा पुरत नाही आपल्याला मिक्स करण्यासाठी, म्हणून त्या कपच्या ज्या आहेत ना त्या नंतर घालते मी. पण डेंगे आणि फेणे जे आहेत ते मस्तपैकी तेलावर भाजून घेऊया आपण आधी. दोन मिनटं दोन मिनटं झालेली आहेत. आणि हे जे आपण वाटप केलेलं पाणी आहे बारीक त्या नांग्यांचं, ते घालायचं आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघितलात ना खेकड्यांचा रंग कसा काळा काळा होता. आता जेव्हा उकळी आली ना की मी तुम्हाला दाखवते. मग मीठ घातलंय मी सध्या, तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ घाला. आणि तेच आपलं हिरवं वाट वाटपाचं पाणी जे राहिलेलं मिक्सरमध्ये तेही मी घातलंय, कारण कुठलीही गोष्ट आपल्याला वाया कशाला घालायची ना, त्याला पण चव असते. आता मी आपलं मालवणी कांदा खोबऱ्याचं वाटप करून दाखवते तुम्हाला, जे नेहमीच मी करत असते. पण जर तुम्ही पूर्वीचे माझे व्लॉग्स नाही बघितले असतील तर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते माझं वाटप. हे वाटप व्हेज नॉनव्हेज प्रत्येक डिशमध्ये तुम्ही घालू शकता. कुठलीही उसळ असेल तरी पण तुम्ही हे वाटप वापरू शकता. नेहमीचे खडे मसाले आहेत ते तेलावर टाकले आहेत. दोन तीन काळ्या मिऱ्या, लवंग, दालचिनी, तेजपत्ता, थोडंसं दगडफूल, थोडीशी मोठी वेलची आणि दोन कांदे घेतलेत मी उभे चिरून, ते घातले तेलावर. तर व्यवस्थित त्याला आपण कांदा घातल्यानंतर परतून घेऊया. थोडंसं आलं आणि दोन पाकळ्या लसूण पण घालायचं. तर मी टोमॅटो पण घालते त्याच्यामध्ये वाटपामध्ये.
कांदा, खोबरं, टोमॅटो, आलं, लसूण आणि गरम मसाला असं हे पूर्ण वाटप असतं आमचं. ते तुम्ही मस्तपैकी आठवड्याभराचं करून स्टोअर पण करू शकता. ओलं खोबरं तर लागतंच, त्याच्याबरोबर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही सुकं खोबरं पण घालू शकता. त्यांनी पण छान चव येते आणि आमटीला किंवा रश्श्याला चांगली दाटसरपणा येतो. नेहमी मी खोबरं कसं किसून घेते विळीवर, पण आज मला जरा घाई गडबड होती, उशीर झालेला जेवणाला, म्हणून मी पटापट त्याचे कसे काप काढून घेतले आणि त्याचे पीसेस करून किंवा त्याच्या फोड्या करून मी वाटपात घातलेलं आहे. आता मी वाटप एका साईडला भाजून घेते चांगलं. इथे बघा खेकड्याच्या रश्श्याला उकळी देखील आली आणि आता बघा मी तुम्हाला काळा होता ना खेकडा डेंगा, तो बघा आता कसा भगव्या रंगावर झालाय, ऑरेंज झालेत अगदी. आता मी ते ज्या कपच्या आहेत ना त्या घालते वरतून. आणि काय ह्यांना काही शिजायला वेळ नाही लागत, ते एक दोन मिनिटाच्या आत शिजून जातात, दोन ते तीन मिनिटं. तर जोपर्यंत आपलं वाटप होतंय ना तोपर्यंत हे कपच्या पण शिजून जातील. तर मी झाकण ठेवून जरा शिजवते. आता वाटप माझं बघा झालेलं आहे भाजून सगळं. आता मी वाटप काढून घेते मिक्सरला. गरम गरम तुम्ही वाटू नका, थंड करा आधी वाटप. थंड झाल्यावर तुम्ही वाटा. चला आपलं वाटप झालेलं आहे, आपले खेकडे पण शिजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण वाटप घालूया. आता हे वाटपाचं तुम्ही सांगाल मी किती वाटप घालू, तर ते तुमच्या अंदाजावर आहे. तुम्हाला किती ते रस्सा पातळ हवा आहे, किती तो रस्सा घट्ट हवा आहे, त्याप्रमाणे तुम्ही ते वाटप घाला. आणि हे बघा आपला झणझणीत मालवणी खेकड्याचा रस्सा तयार आहे. आता
खेकड्याचा रस्सा, पाव, कांदा, गरम गरम भात.
क्या खा रही हो?
क्रैब.
बहुत अच्छे लगते तुझे
हाँ.
ये और ये सब खाएगा?
हाँ, और है और खाऊंगा.
और भी खाऊंगा.